टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां.
सर नमस्कार साहेब, कोल्हापूरहून साहेब बोलतो मी.
नमस्कार, सोलापूरहून बोलताय का तुम्ही? बरं.
कोल्हापूर. मगाशी आपण फोन झाला ते मगाशी आपला.
हां, अच्छा, तुम्ही आहे का दादा? बरं बरं, ठीक आहे.
हो, मग काय झालं, मला मला वाटतं फोन नंबर चुकीचा लागायला असं वाटलं, एवढा वेळ लागत नाही ना.
बरोबर बरोबर.
मग तुम्ही मला म्हणता ना दुपारी फोन करा.
नाही नाही, माझ्याकडे रोजचे भरपूर फोन असतात, भरपूर मॅटर असतात लोकांचे.
हां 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 मग तुम्ही मला माझे म्हटलं फोन करा म्हटल्यानंतर मी केला.
हां, त्यासाठी कॉल काय काय म्हणलो?
तुम्ही मगाशी म्हटलं ना मला फोन करा म्हटलं, मी तुम्हाला साहेब केला.
हो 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 दादा, मग आता सांगा विषय काय ना, आणखी एकदा मला सांगा समजून.
म्हणजे जसं ते तुम्हाला मग सकाळी मम्मीने सांगितलं ना मॅटर की आपली प्रॉपर्टी होती, ती प्रॉपर्टी त्यांनी विकली आमची कोर्टामध्ये केस चालू असताना.
हां.
असा तो सगळा विषय झाला. माझ्या तुम्ही ऐकलं ना आमच्या मम्मीकडनं सगळं ती.
हो, तुमच्या आईचं काय आवाज समजत नव्हतं.
थांबा देतो, थांबा देतो तुमच्याकडं.
नको नको, तुम्हीच बोला. हो, त्यांचा काय आवाज मला समजेना त्यांचा जरा.
हां, ते कसं होतं, हॅलो.
हां,
की आपलं जरा बँकेचं थोडंफार लोन होतं.
बर.
आणि 1 लाख रुपये लोन होतं.
बर.
तर जामीन म्हणून ठेवलं. मग तिने काय केलं, 1 लाखासाठी आमची तिने 1.5 कोटीची प्रॉपर्टी विकली.
बर.
आणि ती पैसे आमच्या घरात तिने पैसे भरलं. मग तिने काय केलं की आमच्या मम्मीच्या त्याच्या नावावर तिने 5-5 लाख रुपये दाखवले बोगस.
बर.
आणि 5-5 लाख बोगस दाखवून जी दुसरी पार्टी निलावमध्ये होती तिने आजचा निलाव केला आणि त्या पार्टीला ती जागा विकली.
बर.
आणि इथं आम्ही जिथं राहायला होतो, आमचा 3.5 स्क्वेअर फूट जागा, तिथं आपल्याला कायमची मनाई स्टे ऑर्डर आहे कोल्हापूरची.
बर.
तर त्या पार्टीने काय केलं की आम्हाला तिला न पार्टी करता बॉम्बे हायकोर्टामध्ये गेला आणि जी खालची मनाई ऑर्डर असते ना, म्हणजे आमची इथे मिळालेली,
बर,
ती तिथं त्यांना दाखवलीच नाही त्या हायकोर्टाला. नुसतं त्यांनी काय सांगितलं की घोडक्यांचे पैसे घातल्यास आम्हाला जागा त्यांनी ताब्यात मिळेना.
बर.
मग त्या जोरान त्यांनी काय केलं, आली तर त्यांनी जागा ताब्यात घेतली.
हां.
इथं आली तर त्यांनी काय केलं, विश्वास नांगरे पाटील होती 2018 मध्ये.
बर, तिथं पोलीस आयुक्त.
हा, इथे होती विश्वास. मग त्यांनी काय केलं, पोलिसाला बंदोबस्त कोणाला त्यांनी मध्येच घातला मंत्र्याला. एवढी मोठी जागा मिळायचं अवघडच ना.
बर.
तिने आलं आणि जागा ताब्यात गेली आणि आमचे वकील म्हटले ही मनाई ऑर्डर आहे काहींची. आमचे वकील बॉम्बेच होते. तर तिने काय म्हणले, तुम्ही SP ला जाऊन सांगा जा म्हटले. तिथं SP नव्हता, तिथं ह्यांनी मॅनेज केलं सगळं. आणि तिथं जाऊन पण ह्यानं काय केलं, आमचं सगळं घर JCBनं आम्हाला पाडला, त्यानं आम्हाला रस्त्यावर ठेवला त्यानं. म्हणजे आम्ही त्या वर्षी रस्त्यावरच आम्ही. त्यानं भांडी नेला, आमचं स्क्रॅप मटेरियल नेला, आमच्या घरात सोनं दागिनं, म्हणजे नुसतं त्यानं भुईसपाटच केला. त्यानं शर्ट मारून ठेवला जागेचं. आणि त्यानं मग काय केलं, आता आपली 5 वर्षी केस चालू होती, चालू असून त्यानं आता काय केलं, एका पार्टीने 70 लाख रुपयाला प्लॉट विकला.
बर.
जागा तिची 1 कोटी 70 लाख प्लॉटची किंमत आहे. आणि 70 लाख एक
एक प्लॉटची किंमत,
काय म्हटलं,
एक प्लॉटची किंमत,
1 कोटी 70 लाख रुपये.
टोटल जागेची किंमत.
हो, 70-80 लाख रुपये होते. हो, 50 लाख रुपये रेट चालू आहे तिथं जागेचा.
बर
हा, त्यानं काय केलं, 70 लाख रुपये भोगस दाखवला आणि वरनं 50 ते 60 लाख रुपये कॅश घेतला याकडनं.
बर.
आणि त्यानं असा करून तिनं आमची जागा तर हडपली. आता कसं ना साहेब, एवढं सगळं लढतं करत बसणार, आम्हाला कसं जर न्याय मिळायसाठी तुमच्याकडे साहेब आपण प्रयत्न करावलोय. ही लढतरी जागा घेतोय आणि याच्याकडे पैसा आहे.
ठीक आहे. तुमच्याकडे पूर्ण, दादा एक मिनिट ऐकून घ्या.
हां,
तुमच्याकडे पूर्ण एव्हिडन्स आहेत ना ह्या जागेचे?
हे म्हणजे कागद आपल्याला आहेत ना साहेब, आमचे बीप आहेत ना.
अच्छा, तुमच्याकडे काय काय एव्हिडन्स आहेत तुमच्या ह्या जागेचे?
आपल्याला कायमची मनाई स्टे ऑर्डर मिळाली, तो कागद आपल्याकडे आहे.
बर
म्हणजे मनाई अशी कोर्टाने मनाई दिली की तुम्हाला कुणीच काढू शकत नाही.
बर.
तुम्ही जिथे बॉम्बे हायकोर्टात जर ही मनाई दाखवली तर बॉम्बे हायकोर्ट जज म्हणणार की कायमची मनाई आहे, हे काढू शकत नाही. यानं काय केलं, पोलिसांना पैसे बिसे दिला आतनं आणि आम्हाला ढकलून बिकलून त्याला जागा ताब्यात घेतली. तेवढी मोठी, त्याला एवढा मोठा प्लॉट मिळत नव्हता ना.
सातबारा उताराला नाव कोणाचं आहे?
सातबारा नाव तसं सातबारा नाव हिचं होतं आमच्या का बाळासाहेब गणपती घोडकेंचं होतं.
हे कोण?
ते आमचे काका.
बर, हे तुमचे काका तुमच्याकडून आहेत का त्यांच्याकडून आहेत?
ते ना, ते कसं झालं, ते ते आमच्याकडनं होते, पण ते आमचे पैसे द्यायचे होते एक प्लॉटचे.
बर
मग तिने आम्हाला लिहून दिले की सगळं हे तुम्हालाच घ्या, हे आमचा काही संबंध नाही म्हणून. आणि कोर्टानं आम्हाला कायमची मनाई ऑर्डर दिली कागद बघून की कायमची मनाई ऑर्डर ही तुम्हाला काय करता येत नाही.
बर बर.
मग हिनं काय केला, ह्या पार्टीनं डायरेक्ट निला बोगस केला आणि जो मॅनेजर असतो ना बँकेचा, यशवंत बँकेचा, हिनं त्याला पैसे दिला आतल्यात.
हां
तो ही मला प्लॉट दे, तू एवढा मोठा प्लॉट चांगल्या भागामध्ये मिळणार नाही म्हणून त्यानं आज पैसे दिलं आणि हिनं एवढा जोर लावला की आम्हाला ते रस्त्यावरच आणलं साहेब.
बर.
अशा साहेब तिने केलं, त्याचा धंदाच आहे असा करायचा की कोणाला दिसून येत नाही त्याचा बिझनेस.
मग आता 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 चालूवरती सातबारा उताराला नाव चढलंय कोणाचं आता?
आता ते तो जगदाळे म्हणून त्याचं नाव होतं. ह्या महिनाभर कोर्ट बंद असते ना मे महिन्यामध्ये.
बर.
त्यानं काय केला, तो प्लॉट दुसऱ्याला विकला त्यानं पटकन. त्याला माहीत झालं की आता कब्जा हा काय
हे जगदाळे कोण आहे?
ह्यो वर आमच्या राहायला कोल्हापुरातला आहे. त्या धंदाच आहे असा, प्लॉट घ्यायचा आणि विकायचा, लोकांचा काढून घ्यायचा आणि विकायचा, धंदाच आहे त्याचा.
बर. म्हणजे त्यावेळेस हे जगदाळे मध्यस्थी होते का?
तो धंदा असंच करतोय प्रत्येकाचं. नाही, जगदाळीनेच प्लॉट घेतला तो. जो जगदाळे होता ना त्यानंच प्लॉट घेतला तो.
तुमच्याकडून घेतला का त्यांना?
हो, बँकेकडनं घेतला त्यानं गोड बोलून त्यांच्याकडनं.
बर बर बर.
आणि त्यानं असा तो धंदा केला आणि त्यानं JCB मारला आमच्या घरावर एवढा मोठा JCB आणि 10 पोलीस लावून.
बरं, डॉक्युमेंट काय आहे तुमचं? काय प्रूफ आहे प्रॉपर्टी तुमच्या?
काय म्हणलं?
तुमच्याकडे प्रॉपर्टी तुमच्या नावावर आहे, मग काय डॉक्युमेंट्स आहे तुमच्याकडे सध्या?
पूर्व म्हणजे आपली जी कायमची मनाई ऑर्डर आहे इथं काढू नये म्हणून, तीच आपल्याकडे सध्या आता अवेलेबल आहे.
कुठली ऑर्डर आहे? कुठली ऑर्डर? कोर्ट ऑर्डर आहे का तहसीलदारचा, जिल्हा परिषदचा, महापालिका?
नाही नाही नाही, कोर्ट ऑर्डर आहे, कोर्ट ऑर्डर आहे आपल्याला, डिस्ट्रिक्ट कोर्ट, कोल्हापूर बावडा कोर्ट.
कोर्ट ऑर्डर सोडा, ऐका ऐका, कोर्ट ऑर्डर ग्राह्य करता येत नाही आपल्याला.
हां
मला काय म्हणायचं आहे, ह्याच्या अगोदर आपल्या उताराला आपल्या घरच्याचं, आईचं, तुमचं नाव होतं का?
हां, हे आमच्या काकांचं नाव होतं पहिला.
बरं, काकानंतर कोणाच्या नावावर झालं?
काकानंतर ते काकानंतर काकाचे नाव राहिलं.
हां
काकानंतर ते आमची आत्ती म्हणून होती ना, ते सगळं त्यांच्याकडे होतं.
हां.
आम्हाला ते कुळ कायदा म्हणून आम्हाला मिळाला तिथं. एक मिनिट.
मूळ मूळ कायदम कसं मिळालं ते सांगा. डॉक्युमेंट्सने मिळालं का नावाने दिले?
हा नाही, हॅलो.
हाय.
हां, कसं झालं माहिती आहे काय, ते आमच्या दिराचं जागा होती.
बरं बरं.
हॅलो.
हां.
हां, मग आम्ही बरेच वर्ष तिथं राहायला होतो.
बरं.
आमच्या तिथे दिराच्यात आणि कोण आणि कांबळे म्हणून आणि आम्ही असं होतो.
आणि खरेदी. हां हां
मग असताना काय झालं, आता म्हणजे कायमचं स्टे आम्हाला जरासं काय तर भाऊभावांचं तर असतेच ना काय तर, मग ते स्टे घेतला आम्ही.
हां.
मग तिने लिहून दिला. मग तिने एक थोडंफार आमचे पैसे द्यायचं होतं म्हणून ते काय म्हणता, हे प्लॉट तुम्हीच घ्या. हॅलो.
हा, ऐकायला, बोला बोला.
हां, तुम्हीच घ्या म्हटले प्लॉट. बरं ठीक आहे म्हटलं.
हं.
मग काय झालं, ते प्लॉट राहू दे म्हटलं.
तुम्ही घेतला, ऐका की आई, तुम्ही घेतला, खरेदी केलं का नोटरी केलं का असंच घेतलं?
हां. आम्ही खरेदी पण केलं नव्हतं, रोटरी पण केलं नव्हतं. कुळ म्हणूनच त्यांच्या घरी होतो आम्ही. ते पण जरा गरीबच हो आमचे दीर.
नाही नाही, का बरोबर, ठीक, बोला बोला.
मग हां, मग पैसे तिला आपण म्हणजे लागत तसं थोडंफार देत गेलं, राहू दे म्हटलं. भावाभावांचं कुठे कुठे काय होत नसते नाही म्हणून ते.
बरं, आता तुम्ही पैसे किती दिले त्यांना?
हां,
पैसे किती दिले त्यांना?
काय आमचे मालकाने दिलो. आमचे मालक आता वारून 2-3 वर्षे झाले.
हं.
5-6 लाख रुपये दिले त्या टायमाला.
बरं, मग आपण खरेदी करून घेतला, नोटरी बी करून घेतला नाही?
हां, काय येत नाही, राहू दे म्हटलं. मग ते कसं झालं, तोपर्यंत त्यांनी आमच्या मालकाने एक डोजर घ्याल ते.
हं.
हां, मग आम्हाला जामीन पाहिजे होता. मग हिने काय म्हणते, हिच्या नावावर आहे तर राहू दे आणि ह्योच माणूस आम्हाला जामीन राहू दे, उगाच माझ्या नावावर हिच्या नावावर नको म्हणून ते जामीन म्हणून घेतलं 1 लाख रुपयासाठी यशवंत बँक.
हं. बर बर.
हां, मग ते काय झालं, यशवंत बँकेत पैसे स्वतः मी सुद्धा भरायला जायचे. तो परत भरत भरत जाताना ते यशवंत बँक बंद पडली.
बँक लोन केलता का तुम्ही?
हां,
बँक लोन चढवलं का जागेवर तुम्ही?
लोन मागणे ते चढवलं की.
किती चढवलं?
का 1च लाख रुपये घेतलेलं हो, ते बघायला पाहिजे, लय काय नाही. लाख रुपयेच नुसतं म्हणजे ते कशाला मिशीनचा वर पैसे दिले तर जामीन म्हणून त्यांनी त्याला घेतलं, असं झालं ते.
बर.
आणि त्यात कसं हां मग दुसऱ्या बँकेचं पैसे लोन काढलेलं आम्ही, ते पण जामीन म्हणूनच होतं.
हं.
सगळं जामीन म्हणते का प्लॉट कनी त्या मालकानं किंवा असं काय ह्यांना लिहून द्यायला नव्हतं, फक्त जामीन म्हणून होतं.
चेक करून विचारत.
आणि जामीनदार ते हिने निलाव केले यशवंत बँकेनं
बरोबर.
हां.
बोगस, असं झालं ते. आणि
बरं, आणि मी काय म्हणताय का, आता आपल्याकडं डॉक्युमेंट्स म्हणजे नेमकं तुमच्याकडे आता काय प्रूफला आपल्या कोर्ट ऑर्डर चालत नाही आपल्याला.
हां
ऐका, कोर्ट ऑर्डर रद्द करता येते आपल्याला.
हां
आणि ही कोर्ट ऑर्डर कधीची आहे?
हां 2005चं.
काय उपयोग नाही आहे. दुसरं काय डॉक्युमेंट्स आपल्याकडं, म्हणजे आपल्याला तिथं जाऊन पोझिशन म्हणजे आपल्याला ती जागा घेता यावं तसं डॉक्युमेंट्स द्या काय तर मला.
हां. खरं मनाई ऑर्डर आहे हो, हरकत नसो म्हणजे कायमची ह्यांना हरकत कुणी करू नये असं.
काय हरकत म्हणजे कसं असतं तुम्हाला सांगू का, हरकत रद्द करता येते. किती वर्षाची हरकत केली तुम्हाला त्यांनी?
बर.
3 वर्ष, 2 वर्ष?
आम्हाला कायम, हां कायमचं बरोबर कायमचं.
हा हांच. मग ऐका, आता ती प्रॉपर्टी ठेवली आहेत का विकले आहेत?
हां. कोण आहे त्या माणसानं ते जगदाळ्याबरोबर आमचं चालू होतं.
हा.
आता आता आलं ते बोर्डावर, तोपर्यंत हिनं काय केलं, मुसलमानला एका इकला.
हा, मग ऐका, ते कसं माहिती आहे का, त्यांनी तुमचे कोर्टातलं वकील जे आहे का
हां
त्याला फोन करा, ही ऑर्डर रद्द केलं का विचारा पहिले.
हां, नाही करा ना.
नाही नाही, एकदा विचारून घ्या, कारण ही प्रॉपर्टी कोर्टाने जर स्टे आणला, ऑर्डर दिलं तर ह्या प्रॉपर्टीला विकता येत नाही डॉक्युमेंटनुसार.
हां हां, मग ते काय झालं, मग बघितलं ते रद्द केलेलं नाही आहे.
हम्म. तर मला काय करा, तुमचे जेवढे डॉक्युमेंट्स आहेत का
हां हां
सगळे मला PDF करून द्या. मी बघतो, अभ्यास करतो माझ्यानुसार, मी जागेच करतो. सचिन भाईचा मोठा भाऊ आहे.
हां.
हा, मग आपण करू, मी सांगू तसं करू पुढं.
या भाई.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हॅलो,
हां बोला.
तुम्ही काय करा, ते समोरच्या व्यक्तीचं मध्यस्थी होतं, जागा घेतलं जगदाळे बरोबर.
हां.
आणि ते आणखी मध्यस्थी नावाचं व्यक्तीचं नाव काय?
मध्यस्थच्या नावानं जगदाळे एक आणि गुलाब एक असं आहे.
गुलाब का? बरं ठीक आहे, काय हरकत नाही, येतो मी. मला पूर्ण डॉक्युमेंट पाठवून द्या ह्या नंबर व्हॉट्सअपवरती.
हां
आणि येतो मी आपल्या कोल्हापूरला येतो, तिथे येऊन विषय बघतो काय आहे ते विषय. हं? हो,
हां हां, एक मिनिट हां, मुलगा.
हॅलो.
डॉक्युमेंट काय तुमच्याकडे एव्हिडन्स ह्या नंबरवरती पाठवा, मी येतो, तुम्हाला फोन करतो म्हणे, येतो मी तिकडे. हां, मी तुम्हाला फोन करीन, मी तुम्हाला फोन करीन.
कधी येणार आपण, कसं काय इथं कधी यायचं काय? चालते चालते.
मला पाठवा पहिले, मी बघतो.
मग मी तुम्हाला कागदपत्र
हां,
ओके, ठीक आहे साहेब.
हो हो.